नमस्कार मित्रांनो शनीकृपायग्रो इंडस्ट्रीज प्लॉट नंबर मध्ये मध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो आज आपण एक मशीन पाहणार आहोत की जे म्हणजे साधारणतः आपण बघतो की ज्या वेळेस तुमचं धान्य काढलं जातं तर ते साफ करण्यासाठी मशीन लागतं आपण त्याला टप ते करायची मशीन म्हणतो किंवा धान्य साफ किंवा सीड ग्रेडर इंग्लिश मध्ये सीड ग्रेडर म्हणतो अशा मशीनचं आज आपण माहिती पाहणार आहोत मित्रांनो हे जे मशीन आहे सीड ग्रेडर हे मशीन जे आपण आज देत आहे कृषी दर्शन कंपनीचं एकदम हेव ड्युटी अँगल चाशी असलेलं एकदम असं हे मशीन आहे आणि हे मशीनची उपलब्धता आपल्या शैनिक रुपयागृह मध्ये तुम्हाला हायड्रोलिक असेल तिथे बघू शकता हायड्रोलिक मशीन उपलब्ध आहे हे टायरवरच उपलब्ध आहे संपूर्ण मशीन आपल्याकडे स्टॉक उपलब्ध असतो आणि दुसरी गोष्ट मित्रांनो ह्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर हा एक सायड बिझनेस म्हणून खूप जबरदस्त शेतकऱ्यांसाठी फायदा आहे कमी किमतीमध्ये साईड बिझनेस तुमचा मशीन फक्त शेतकऱ्याच्या दारात नेऊन लावायची त्याचा सीड ग्रेडर जाईल डायरेक्ट टफ करून मशीन तुम्ही द्यायचंय तर चांगला पोत्याला भाव मिळतोय मित्रांनो आणि प्रत्येक शेतकऱ्याला ह्याची आज गरज आहे कारण तुमचं त्याच्यामध्ये धान्य तुमचं ह्याच्यामध्ये ग्रेडिंग जा केलं जातं तुमचं ह्याच्यामध्ये जा साधारणतः ग्रेडिंग जर म्हटलं आपण तर तुमचं मोठे धान्य वेगळं माती वेगळी आणि मधलं धान्य फुटलेलं वगैरे अशा प्रकारचं तुमचं तीन प्रकार टाईप मध्ये ग्रेडिंग होत असतं अशा प्रकारची जी मशीन आहे त्या मशीनचं आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत एकाच मध्ये संपूर्ण आपल्याला माहिती घेणार आहोत तर मित्रांनो हे जे मशीन आहे तर आपण हे शापक ठेवण्यासाठी इथं जागा दिलेली आहे तुम्ही बघू शकता आणि हे सुकाळ लावलेलं आहे जर तुम्हाला ह्याच्यावर घेऊन जायचं ते हायड्रोलिक आहे जर तुम्हाला टायर टायरवरच असेल तर हे तुम्हाला सुका लावलेला आहे दुसरी गोष्ट मित्रांनो ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की ह्याला स्टँड दिलेले आहेत दोन प्रॉपर दिलेले आहेत आणि पाठीमाग टायर दिलेले आहेत जर तुम्हाला ह्याच्यामध्ये जर पाहिजे असेल तुम्हाला चालणीचा स्पीड किंवा चालणीची उंची जर तुम्हाला सेट करायचं तर हिंदू तुम्ही करू शकता हे खुरपत दिलेले आहे तर तुमच्या आतमध्ये जर समजा माल वगैरे काय जर समजा अडकला वगैरे तर तो जर तुम्हाला साफ वगैरे करायचा असेल तर तुम्ही असं तुम्ही साफ करू शकता चालणीवरचा माल जर तुमचं काय असेल तर आणि हे मित्रांनो मशीन गव्हर्नमेंट सबसिडीसाठी उपलब्ध दुसरी गोष्ट मित्रांनो तुम तुम्हा हो जर तुम्हाला ह्याच्यामध्ये जर मोटर जर मोटरवर पण हे ऑपरेट होतं आणि तुमच्या ट्रॅक्टरवर पण ऑपरेट होतं असे दोन्ही फायदे हे तुम्ही बघू शकता हे मोटरवर पण हे तुमचं ऑपरेट होऊ शकतं दुसरी गोष्ट मित्रांनो ह्याच्यामध्ये तुम्ही जर पुढं जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये आतमध्ये आपण अपन... हे बघू शकतो असा रोटर दिलेला आहे ह्या रोटरने तुमचं मशीनचे जिथे कुडी आहे त्या कुड्या तुमच्या सगळ्या साफ केल्या जातात आणि जर तुम्हाला नुसतं धान्य साफ करायचं असेल तर दुसरीकडून टाकू शकता आणि जर तुम्हाला ह्या अशी दोन लिव्हर दिलेत ह्या दोन लिव्हरचा वापर करायचा जर तुम्हाला कुड्याच जर वरच हे काढायचं असेल म्हणजे टोपन काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता आणि जर नसेल तर तुम्हाला दोन्ही साईडला तुम्हाला हे सुविधा आहे म्हणजे हिकडून पण तुम्ही टाकू शकता आणि हिकडून हे लिव्हर दिलेले आहेत ह्या लिव्हरने तुम्ही ज्या साईडला तुम्हाला जे काम करायचं त्या मशीनचं तुम्ही काम ह्याच्यावर करू शकता अशा प्रकारचे एक आहे आणि इकडे एक दिले, एक दिले लिवर काम केलं आहे मित्रांनो दुसरी गोष्ट पुढे जर आपण पाहिलं तर साधारणतः ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो की जर तुम्हाला हवा जर का जी हवा आहे ती जर कमी जास्त असेल तर हिथं पण तुम्हाला एक लिव्हर दिलेलं आहे ह्या तुम्ही लिव्हरने ऍडजस्ट करू शकता किंवा तुम्हाला ह्याच्यामध्ये इथं पण नट बोल्ट दिलेले आहेत तुम्हाला फॅन पुढं महागायचं असेल सारखाच असेल तर तुम्ही हे करू शकता हे तीन आउटलेट दिलेले आहेत तुम्हाला इकडे एक आउटलेट दिलेले इथे एक आउटलेट आणि इथे एक आउटलेट दिले अशा प्रकारचे आउटलेट दिलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये मित्रांनो जर तुम्हाला चालणीचा स्पीड जर तुम्हाला कमी जास्त किंवा ऍडजस्ट जर करायचं असेल तर तुम्ही चालणीचा स्पीड कमी जास्त किंवा ऍडजस्ट करू शकता अशा प्रकारचे आपले शनी कृपाल शनी कृपा बारामतीचे नंबर आहेत आपले प्लस तुम्ही इकडे बघू शकता मित्रांनो पाठीमागच्या साईडला जर बघितलं तर हे टायर आहेत आणि ह्या टायरवर तुम्ही म्हणजे साठी हे उपयोग होतात हिथं तुम्ही उभं राहून तुम्ही सहज टाकता येतं तुम्हाला एकदम बेस्ट असं कम्फर्टेबल आहे मशीन आणि एकदम मटेरियल जर बघितलं तर एकदम मटेरियल हेवी ड्यूटी अँगल चॅनलच्या संपूर्ण मटेरियल हेवी ड्युटी दिलेलं आहे तसंच तुम्ही इथे बघू शकता टूल बॉक्स वगैरे दिलेले तुम्हाला सामान वगैरे ठेवायचं असेल तर टूल बॉक्स वगैरे दिलेले मटेरियल तुमचं बघितलं तुम्ही मटेरियल एकदम चांगलं आहे ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो जर हायड्रोलिक वर जर आपल्याला पाहिजे असेल तर हे हायड्रोलिक वरचं पण मशीन आहे तुम्ही बघू शकता हे हायड्रोलिक वरचं मशीन आहे हे पाच एच मशीन आहे डायरेक्ट हायड्रोलिक तुम्हाला ह्याच्यावर तुम्ही उचलून घ्यायचं आणि उचलून घेऊन तुम्ही डायरेक्ट शेतात घेऊन जाऊ शकता म्हणजे टायरची गरज लागत नाही ह्याला तसं हायड्रोलिक वर आहे हे तर तुम्ही बघू शकता रोटर वगैरे बघितलं तर एकदम सगळं मटेरियल ड्युटी मटेरियल दिलेलं हे बघू शकता मटेरियल एकदम ड्युटी आहे आणि संपूर्ण मोटर वगैरे तुम्हाला माउंट करायचं ती जागा दिलेली आहे अशा प्रकारचं हे मशीन आहेत आणि बाकी आपल्याकडे सर्व चापटर असतील पॉवर टिलर असतील पॉवर विडर असतील सर्व मशीन आपल्या एका शेता खाली मिळण्याचे ठिकाण म्हणजे प्लॉट नंबर शनिकृपा सतरा एमआयसी मध्ये तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा ज्यांना कोणाला हे मशीन घ्यायचं असेल त्यांना ते व्हिडिओ शेअर करा कारण ह्याचा साईड बिझनेस म्हणून खूप मित्रांनो चांगला बिझनेस आहे एक शेती बरोबर एक जोडधंदा म्हणून आपण ह्याच्याकडे नक्कीच चांगल्या प्रकारे बघू शकतो असा हा उद्योग आहे जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा धन्यवाद